उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. योगेश्वरी माता की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत कन्यापूजन कसे करावे. नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यांना त्यांच्या घरी जाऊन निमंत्रण द्यावे. घरात प्रवेश करताना संपूर्ण कुटुंबासह पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत करा आणि नवदुर्गेच्या सर्व नावांचे जयघोष करा. त्यानंतर या कन्यांना स्वच्छ व आरामदायक अशा जागेवर बसवा. सर्व कन्यांचे पाय दूध भरलेल्या थाळीत ठेवून स्वतःच्या हाताने धुवा. कन्याच्या कपाळावर अक्षदा, फुले किंवा कुंकू लावा. मग माता भगवतीचे ध्यान करून या देवी स्वरूप कन्या कन्यांना मनाप्रमाणे भोजन द्या. भोजनानंतर आपल्या सामर्थ्यानुसार दक्षिणा किंवा भेटवस्तू देऊ शकता आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. श्री स्वामी समर्थ.